नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज अठरा मे. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना वादळी पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. तसेच काही परिसरामध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली असेल. त्यामध्ये नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, दक्षिण भाग या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर बहुतांश भागामध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे असेल. इगतपुरी, राजूर, इकडं त्र्यंबक वगैरे या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस चालू असेल. तर संध्याकाळी आणि रात्री या भागांमध्ये आणखी थोडासा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सिन्नर, कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर तसेच इकडं राहुरी, घोडेगाव, घारगाव, जुन्नर, अलकुटी, अहमदनगर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज. इकडं खेड, चाकण, पुणे, राहू, शिरूर, दौंड, श्रीगोंदा, रालेगाव या भागांमध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल, तर जोरदार पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. सोलापूर आणि सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाचे वातावरण राहील. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, ठिकठिकाणी पाऊस, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. विटा, कराड, सांगली, इकडं कोडोली, सातारा, वडूज, जत या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी संध्याकाळी आणि रात्री पावसाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. हा पाऊस ठिकठिकाणी भाग बदलत बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकण विभागामध्ये जो काही घाट माथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र हलक्या पावसाच्या सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत पावसासाठी पोषक वातावरण वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तर जो काही मराठवाड्याचा पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र तुरळक भागामध्ये संध्याकाळच्या वेळी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर रात्रीपर्यंत काही ठिकाणी पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जे काही पूर्वेकडील वातावरण आहे ते त्यातील काही वातावरण आपल्याला पश्चिमेकडे वातावरण पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामध्ये लातूर, लातूरचा आसपासचा परिसर, बीडच्या आसपासच्या भागामध्ये काही काही ठिकाणी रात्री देखील हलक्या मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र पुणे विभागामध्ये इकडं विजयपुरा, एकदम कडाचा भाग, सोलापूर, इंडी, जत या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. शेजारच्या राज्यालगतचा परिसर आहे, शेजारच्या राज्यामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर आज कमी राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. तर ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. पावसाचा जोर या भागांमध्ये कमी जरी असला तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये बघायला मिळू शकतात. मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्यातील काही भागामध्ये तर मध्यरात्रीनंतर अमरावती विभागातील काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मध्यरात्रीनंतर काही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पांढरकवडाच्या तुरळक परिसरामध्ये, यवतमाळच्या तुरळक भागामध्ये, चंद्रपूर गडचिरोलीच्या तुरळक परिसरामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच देसाईगंज, ताडोबा, उमरेड, वर्धा या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये देखील नागपूर विभागाच्या उत्तरी भागामध्ये ढगाळ वातावरण तर मध्यरात्रीनंतर तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत हा अंदाज असणार आहे. ही होती मित्रांनो आजची संध्याकाळची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.